भाजप आमदार Krishna Khopte आपल्यासोबत आहेत. खोपडे साहेब, तुम्ही Tukaram Munde ज्येष्ठ सनदी अधिकारी त्यांच्या विरोधात लक्षवेधी लावली होती. Tukaram Munde तेव्हा काही नाही बोलले, मात्र त्यांनी ABP माझाच्या प्रतिनिधींशी भेट घेतली आणि त्यांची भूमिका सांगितली. त्यांचं असं म्हणणं आहे की एका प्रामाणिक अधिकाऱ्याला तेव्हाही 7 महिने काम करू देण्यात आलं नाही आणि आताही पुन्हा तेच तेच आरोप करून एका प्रकारे मेंटल हॅरेसमेंट केली जात आहे.
Tukaram Munde साहेब महानगरपालिकेमध्ये 7 महिने होते आणि मी सांगितलं होतं का 7 महिन्यामध्ये जे बी काही त्यांनी गुल या ठिकाणी खिलवले आणि नागपूर शहराच्या जनतेने पाहिला, त्यांनी हे सांगावं ना का मी 7 महिन्यामध्ये नागपूर शहरामध्ये हे करून दाखवलं, एखादा प्रोजेक्ट आणून दाखवला, एखादं चांगलं कामसुद्धा करून दाखवलं. नागपूर शहराच्या बाहेर जाऊन काटोल रोड 5000 बेडचे हॉस्पिटल खोलणं हे कोणतं शहाणपणाचं आहे? दुसऱ्या दिवशी पूर्ण सत्यानाश होऊन 30-40 करोड रुपयाचं नुकसान होणं हे कोणती प्रामाणिकता आहे? शासनाच्या आदेशाच्या वर तो कोणता निगम आयुक्त राहत नाही. अगर तुम्हाला काही वाटत होतं तर 17 कर्मचाऱ्याच्याबद्दल तर तुम्ही प्रस्ताव शासनाला पाठवायला पाहिजे नव्हता. या अगोदर 106 पैकी 89 लोकांना घेतला, 17 लोक राहिले होते. नंतर 17 लोकांना महानगर शासनाने आदेश दिले आणि यांच्या अगोदरच्या आयुक्तांनी त्यांना रजू केलं. पहिले 4.5 वर्ष काम केलं, मग 6 महिने त्यांनी काम केलं. अगर काही त्यांना प्रॉब्लेम होते आणि ती फाईल कोणत्या कारणासाठी त्यांच्याकडे पुटअप झाली हे सुद्धा त्यांनी तपासून घेतलं पाहिजे. ज्या प्रस्तावासाठी ती फाईल पुटअप झाली आणि त्या प्रस्तावावर त्यांनी सस्पेंडची अगर ऑर्डर देणे आणि क्लास 4च्या अधिकाऱ्यावर अशा प्रकारचे अन्याय करणे हे त्या IAS अधिकाऱ्याला शोभलं नाही आणि हे निर्णय त्यांनी हा त्यावेळेस चुकीचा घेतला होता.
तुम्ही जे 17 कर्मचाऱ्यांना बडतर्फ करण्याच्या निर्णयाचा उल्लेख करता आहेत, Tukaram Munde यांची अशी भूमिका आहे की ते 17 कर्मचारी बेकायदेशीररित्या नोकरी करत होते महानगरपालिकेमध्ये, त्यांना चुकीच्या पद्धतीने वेतन दिलं जात होतं आणि त्या वेतनाची फाईल काढण्यासाठी त्यांच्यावर दबाव आणला जात होता. त्यांनी इन्क्वायरी केली आणि 17 जणांना बडतर्फ केलं.
कसल्याही प्रकारची इन्क्वायरी केली नाही. टोटल 106 कर्मचारी त्यावेळेस निलंबित करण्यात आले होते. त्यापैकी 89 लोकांनी आणि पूर्ण 106 लोकांनी शासनाकडे अपील केलं होतं. क्लास 2 आणि क्लास 3च्या लोकाले 89 लोकाले त्यावेळेस शासनाने कामावर घेतलं. या 17 कर्मचाऱ्याची लेबर कोर्टमध्ये केस सुरू होती. त्यांनी नंतर कालांतराने ते केस विड्रॉल केली आणि मग शासनाने या 17ही कर्मचाऱ्याला त्या ठिकाणी दिलं. मला तुम्हाला कारवाई अगर करायची होती, तुम्ही शासनाच्या आदेशाच्या वर तर आयुक्त नाही आहे, हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि ते IAS आहे, शासन जो आदेश देते त्याच्यावर तर हे नाही आहे. अगर त्यांना काहीतरी त्याच्यामध्ये कन्फ्युजन वाटत होतं, काही वाटत होतं तर त्यांनी प्रस्ताव हा शासनाला सादर करायला पाहिजे नव्हता. लेकिन उठून सुटून एक क्लास 4च्या कर्मचाऱ्याला तुम्ही एकदम सस्पेंड करून डिसमिस करून टाकणं हे कोणत्या नियमात म्हटलं, कोणत्या कायद्यामध्ये म्हटलं आहे आणि अधिकाराचा दुरुपयोग कसा करता येईल हे कोणाकडून शिकायचं आहे तर त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे.
जे 17 लोकांना तुकाराम मुंडे यांनी बडतर्फ केलं होतं, अशी माहिती आहे की त्याच्यामध्ये तुमचे एक नातेवाईक सुभाष घाटे होते आणि त्यांना बडतर्फ केलं म्हणून तुम्ही रागापायी हे सगळं तुकाराम मुंडे यांच्या विरोधात कट रचून त्यांना निलंबित करण्याची मागणी करत आहे असंही म्हटलं.
नाही नाही, मुंडे साहेब काय बोलते ज्याले काही मी उत्तर देण्यास हे नाही आहे, परंतु मुंडे कोण त्याच्यामध्ये लागला होता, कोण लागला होता. 106 कर्मचारी माझे रिश्तेदार आहे. नागपूर शहरातले 106 कर्मचारी माझे रिश्तेदार होते. त्या काळामध्ये जेव्हा 1997मध्ये त्यांच्या त्या ठिकाणी इंटरव्ह्यू घेण्यात आला, प्रकरण ते सगळं हायकोर्टात गेलं, हायकोर्टाने निर्णय दिला, हायकोर्टाच्या आदेशावर महानगरपालिकेने त्यांना आदेश दिले आणि कालांतराने त्याची संपूर्ण अडतानी समिती बसली, पूर्ण अडतानी समितीने त्याची चौकशी केली. त्याच्यानंतर सरकारने 89 कर्मचाऱ्याला घेतलं पहिल्या टप्प्यात, दुसऱ्या टप्प्यात 17 कर्मचाऱ्याला घेतलं. हे हायकोर्टाच्या आदेशामुळे झालं. अडतानी समितीच्या त्या ठिकाणी अहवाल आहे. आणि हे सांगून का कोणी कोणाचा रिश्तेदार आहे, हो माझे 106 महानगरपालिकेचे कर्मचारी माझे रिश्तेदार आहे म्हणून तुम्ही त्याच्यावर कोणावर तरी अन्याय करणार आहे का हेतू पुरस्कार? अगर तुम्हाला काही वाटत त्याच्यामध्ये होतं तर तुम्ही शासनाला पाठवा, पस्ता पाठवण्याची आवश्यकता होती ना. तुम्ही काय शासनाच्या वर्तनी आहे, तुम्ही काय कायद्याच्या वर्तनी आहे, तुम्ही काय संविधानाच्या वर्तनी आहे, सगळ्याले अधिकार समान आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीने तुकाराम मुंडेंनी हेतू पुरस्कार मी आलो आणि मी इच्छा हिरो कसा बनेल, अधिकाऱ्यावर माय प्रेशर कसं राहील आणि काही लोकांना सस्पेंड केल्यानंतर अधिकारी माय दबावामध्ये कसे काम करतील, ही त्यांची त्यावेळेसची भूमिका होती. स्मार्ट सिटीमध्ये बी त्यांनी तेच केलं ना. 2 महिला अधिकारी, मला सांगा तुकाराम मुंडे साहेबांनी की महाराष्ट्राच्या देशाच्या इतिहासामध्ये IAS अधिकाऱ्याच्या विरुद्ध महिला कधी तक्रार करतात का? त्या महिलेले, एका महिलेले त्यांनी रविभवनमध्ये बोलवलं, तिला टॉर्चर केलं, ते रडत बिचारी बाहेर निघाली. एकाला आपल्या कॉर्पोरेशनच्या ऑफिसमध्ये बोलवलं, तिला टॉर्चर केलं, ते रडत त्या ठिकाणी निघाली. हे तुकाराम मुंडेला शोभा दिलं का? त्यांचा काय दोष होता? त्यांनी त्या फाईलवर सह्या करण्यास इन्कार केला, टोटली इनलिगल होतं. मुंडेले बी अधिकार नव्हते. ह्या ऑलरेडी आमच्यापाशी रेकॉर्ड आहे. ठीक आहे, विधानसभेमध्ये जे बी काय झालं, लढाई काही समाप्त झाली नाही, हे लढाई सुरूच राहणार आहे.
अखेरचा प्रश्न, 7 महिन्याचा जो कार्यकाळ होता तुमचा वारंवार त्यांच्याशी वाद होत होता का?
मी कधीही तुकाराम मुंडे साहेबाला भेटलो नाही. मी सिर्फ एक वेळा तुकाराम मुंडे साहेबाला पूर्व नागपूरच्या काही विषय घेऊन त्यांच्यासमोर गेलो होतो. ते त्यांनी मी बाहेर बसलो आणि चपराशाने जाऊन सांगितलं की आमदार साहेब आले. मी तेवढाच माझ्या 5 मिनिटाचा तो विषय होता. लेकिन ही जी कारवाईची जेव्हा मला पता लागला, मी त्यांना म्हटलं, साहेब शिकार करावं तर मोठा शिकार करा. हे क्लास 4च्या कर्मचारी शिकार करणं फार मोठं, आपण तीर मारलं असं कधी होत नाही. करायचं असेल तर मोठं त्या ठिकाणी करा. आणि 7 महिन्याच्या कारकिर्दीमध्ये माझी कधी तुकाराम मुंडेची भेट नाही, कधी माझी त्यांच्यासोबत चर्चा नाही, कधी मी त्यांना कोणत्या कामानिमित्त एखादा फोन केला असेल तर केला असेल, लेकिन त्यांच्यासह माझ्या काही फोनवर संवाद नाही आहे आणि त्यांच्या मागे कधी कधी वैर बी नव्हता, कधी वाद बी नव्हता. आपण नागपूर शहराच्या डेव्हलपमेंटसाठी झटतो, नागपूर शहराच्या विकासासाठी झटतो आणि एखादा अधिकारी येऊन हिटलरशाही करत असेल, अडंगे कामामध्ये टाकत असेल आणि आपली छबी त्या माध्यमातून इलिगल माध्यमातून निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल तर तो आम्हाला संविधानाने आम्हाला अधिकार दिला आणि त्या अधिकाराचा आम्ही उपयोग करतो आणि त्यांच्या विरुद्ध ही लढाई आता सुरूच राहणार आहे.
तर ज्या कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलं, बडतर्फ करण्यात आला, त्यापैकी फक्त एकच कर्मचारी नाही तर नागपूरकर म्हणून ते सर्व कर्मचारी माझे नातेवाईक आहे आणि त्यांच्यासाठी लढा सुरू केला होता आणि लढाई अजूनही संपलेली नाही असं आमदार कृष्णा खोपडे यांचा सूचक वक्तव्य आहे. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वसिष्ठ, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.